करा, दोन्ही पाय हे करा, जोडा. थोडं पुढे आहे. आता समोर बघा, थोडं पुढे आहे सर, समोर बघा आणि दोन्ही हातच येतं. आता साहेब हे असे करा.
असं ना?
मी ह्याला कुठं प्रेस करतोय फक्त बघा सर, कुठं कुठं प्रेस करतोय, अशी अशी खाली घ्या अशी. कुठं करा, खाली करू नका. तोल चाललाय साहेबाचा, तोल चाललाय की मागे व्हायचं साहेब, पाय जोडा अंगठे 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 दाखवतो.
जोडलो.
चाललाय तो वजन साहेब, मी किती लावलं, भार किती लावला?
थोडं.
चला, तरी आपल्याला एक संशय येतो की वंड्यातलं तिथं मिरेकल आहे वाटतं, काय वाटतं ते तर वंड्यातले तर प्रकार करतायत. दुसरा डेमो एका बोटात सांगतो साहेब, एकच बोट, एक बोट फक्त. आता साहेब ही जी पाय आहे, एक पाय दुसऱ्या पायावर ठेवायचा असं थोडं पुढे, एक पाय हा असं करा, दुसऱ्या पायावर ठेवा एक पाय, एक बोट आहे सर, किती बोट आहे? एक. ताकद किती एका बोटात? हा? ताकद किती एका बोटात? दुसरा, तिसरा डेमोला हात द्यावा नाही साहेबांना. तीन प्रकारे यांची बॉडी चेक करतोय. पहिला तर संशय येतो हातात ताकद किती असेल, दुसरं ह्याच्या बोटात काहीतरी वेगळ्यापणानं ओढत असते, तिसरा डेमोला हात पण होतो साहेबाला, प्रॅक्टिकल दाखवतो साहेबांची शरीराची कंडिशन काय आहे. हे सगळ्याच आहे बरं का, ते तुमची म्हणून नाही, आमची पण तीच आहे सगळ्यांची. आता हे दोन्ही पाय जोडा साहेब, म्हणजे आपल्याला हे रेडिएशन जे आहे तुमच्या जॉईंटला काय करतात, जॉईंट झाली सध्याची कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी, मानपाट दुखणं, कंबर दुखणं, हे चाललेला प्रकार आहे. त्याच्या मागे सगळ्यात महत्त्वाचं कारण रेडिएशन. त्या बॅटरीची अटॅक म्हणजे प्रमाण वाढत चालले, माणूस इनबॅलेन्स होणं, म्हणजे माणसामध्ये चिडचिडेपणा येणं, टोटल हे रेडिएशन प्रकार आहे. आता जॉईंटवर काय परिणाम होतो सर दाखवतो, हात न लावता. साहेब आता हे आपलं जे हात आहे, हात मी काय करतो बघा, जिथपर्यंत हात जाईल, सरळ हात आहे माझा, जिथपर्यंत हात थोडं पुढे आहे, म्हणजे एका मागं उभा करतात, जिथपर्यंत हात जाईल तिथपर्यंत हात जाऊ द्यायचा, सरळ हात ठेवायचा, मागून बघायचं नाही. फक्त इथं आपलं जॉईंट दुखला ना की हात स्टॉप. बघा मी करतोय, माझ्याकडे बघा, मी दाखवतो माझं हात सरळ केला, मी माझा हात सरळ केला, मी समोर पाहतोय सध्या, फक्त मी माझ्या जॉईंटमधूनच तो हात काय करतोय पाठीमागे जॉईंट केला, मला थोडं त्रास जाणवला इथं, म्हणजे त्रास जाणवला, माझा हात आता मागे जात नाही, मला माहिती आहे. काय केलं इथं स्टॉप केलं, मी इकडे वळलो नाही, समोर बघतोय, फक्त जॉईंट मधून घेतोय मी, असं केलं नाही इथून, तसं फक्त इथून जेवढं जाईल तेवढंच, बाकी स्टॉप करायचं.
जिथे दुखतंय तिथे थांबायचं.
तुम्ही असं, तुम्ही इथं उभं राहा असं. नाही, सरच्या इथं नाकाला टच करा.
हलायचं ना?
आता दोघं बी हलू का? दोघं पण हलू नका तुम्ही आता जागेवर.
ठीक आहे, ठीक आहे.
दोघं हलू नका तुम्ही आता. इकडे काढतो आणि इकडे टाकतो. आता इकडे 2 मिनटं मी सांगतो फक्त काय आहे मॅजिक, काय सांगतो. पहिली गोष्ट, हे जादू नाही ना, हे विज्ञान आहे. त्याचं छोटंसं उदाहरण सांगतो तुम्हाला मी. हे करतं काम काय? आपण प्रत्येक गावात मंदिर बघतो, मंदिरात कळस असतो. कळस का असतो मंदिराला? कारण काय माहिती नाही. म्हणजे अध्यात्म मी काय कीर्तन काय सुद्धा विचारलो, त्यांना तेवढं काही माहिती मला ते तेवढं नाही म्हणजे माहिती. उदाहरण मला तर त्याचं कारण काय माहिती आहे का सर? त्या मंदिरावर जो कळस असतो त्या कळसामुळं गावावर वीज पडत नाही, लक्षात घ्या. का? पंचधातू असतो त्यामध्ये, म्हणजे पंचधातूमध्ये एवढी ताकद आहे, वीज पडू देत नाही आहेत. तसं हे पंचधातूचं त्या ठिकाणी एक टेक्नॉलॉजी वापरून ब्रासलेटच्या माध्यमातून घडी तयार झाली आहे. हे करते काय, तुमच्या हातात गेल्याबरोबर जेवढे मोबाईलचे टावरचे किंवा तुम्ही मोबाईल वापरले रेडिएशन, ते टोटल काय करते, एक्सेप्ट करून घेते. आणि एक्सेप्ट केल्याबरोबर तुमची रक्ताभिसरण क्रिया काय झाली, सुरळीत सुरू झाली. रक्ताभिसरण क्रिया सुरू झाली, हे जॉईंट जे रेडिएशन पॅक धरलेत त्यानं काय केले, फ्री करून टाकले. आता बघा, आता त्यांना तेच हात लावत नाही काही नाही, सेम सरांनी हात पुढे घ्यायचा, तुम्ही तो वारा सरांनी जेवढा हात जाईल तेवढा हात घ्यायचा पाठीमागे. निश्चित तुमच्या पार डोक्याच्या पलीकडे हात जाणार 100%. घ्या सर, 1 2 3 चला घ्या, जेवढा जाईल तेवढा हात घ्यायचा. इथं दुखला जाईल. नाही सर, बघा इकडं तुम्ही. हा पहिला हात लावला साहेबाला मी नाही, चला हा पहिला डेमो झाला, तुम्हीच बघितलं, बसा इकडं. दुसरा डेमो देतो, थोडं मागे नाही शकत. आता आता एका पायावर अगोदर एक बोट होतं की नाही, एका बोटाच्या ऐवजी मी यांच्या दोन्ही हातांना लोंबकळतो. बघू आता साहेबाला काय फरक पडतो. हे बघा, पहिले एक बोट होता म्हणतोय मी सर, हे बघा फरक वाटला. तिसरा साहेब समोर बघा, एक हात होता डावा, बरोबर आहे. आता माझा हात इथं उजवा, आणि उजवा हात बी घेतो आणि याच्यावर आधार घेतो याचा. आता दोन्ही हातानं लोंब काढतो साहेबाला मी. तुम्ही या इकडं, कुणी बी एक जण या. आज उभा राहा साहेब, एक कुंभार साहेब नाही, ये. हे बघा, दोन्ही हाताने प्रेस बी करा. तो झाला.
दम दम येईपर्यंत उभा जरी टाकलो का?
येस. या घडीला मी काय म्हणतो, तुम्ही लाख रुपयाची मार्केट आणली, तुम्ही लाखाची बी घडी आणून बघा.
थांबा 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 बरोबर. हा,
आता एक मिनिट दाखवतो. ही मॅजिक बघा सर, या घडीचा ही दाखवतो. हे पूर्ण मॅग्नेटिक ब्रेसलेट जो वॉच आहे. आता एक फोन करा नाही साहेबाला. तुम्हाला जे म्हणून हे मोबाईलचा कार्यक्रम चालू आहे सध्या, आपण जे ग्रीन अटॅक.
फोन आहे साहेब, फोन येईपर्यंत तुम्हाला काहीच ना, फोन आला ना.
हा, फोन ते करा नाही, फोन करा साहेब.
कॉल करा त्यांना.